तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण खुशखबर तुमच्यासाठी आलेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणींची दिवाळी आता गोड करण्यात आलेली आहे. तर माननीय या ठिकाणी आपले जे काही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, तर त्यांची ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. तर महत्त्वाचं म्हणजे दादांनी जी काही अपडेट दिलेली आहे, तर लाडक्या बहिणींना या ठिकाणी पंधराशे रुपये हप्ता तर मिळणारच आहे, परंतु दिवाळी व भाऊबीज निमित्ताने त्यांना ओवाळणी या ठिकाणी मिळणार आहे. तर त्याची अमाऊंट म्हणजे त्याची रक्कम आहे तीन हजार रुपये, हे तात्काळ तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर हे तीन हजार रुपये जवळपास अगोदरचे पंधराशे रुपये आणि ही तीन हजार असे साडेचार हजार रुपये, चार हजार पाचशे रुपये तुमच्या बँक खात्यात कधी जमा होणार आहे त्या संदर्भात ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. तर कोणत्या दिवशी किती तारखेला आणि किती वाजता पैसे जमा होतील, एक वाजता जमा होतील किंवा दोन वाजता, सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये अपडेट देणार आहे. आणि सोबतच आता ई के वाय सी तुम्हाला करायची नाही आहे. ई के वाय सी केल्यामुळं तुमचा फॉर्म रद्द होणार आहे व तुम्ही लाभापासून वंचित राहणार. तर माता बहिणींनो, तुम्ही बरोबर ऐकलं, लाडक्या बहीण योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा आहे तर ई के वाय सी बिलकुल करू नका. तर नेमकी अपडेट काय आलेली आहे, पंधराशे रुपये कोणाला भेटतील आणि महत्त्वाचं म्हणजे तीन हजार रुपये दिवाळी व भाऊबीज निमित्ताने ओवाळणी कोणत्या बहिणींना भेटेल, सगळं काही मी डिटेलमध्ये सांगणार आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये पैशांची वाटप करण्यात आलेली आहे, पैसे बटन दाबून पाठवण्यात आलेले आहेत. हे दहा जिल्हे कोणकोणते सर्व काही डिटेलमध्ये अपडेट तुम्हाला मी आता देतो. त्याच्या अगोदर तुम्हाला रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला या ठिकाणी लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन पण प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त आजूबाजूच्या त्या माता बहिणींपर्यंत तुम्हाला शेअर करायचं आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे ई के वाय सी जी काही आहे तर ती गव्हर्नमेंटने आपल्या महाराष्ट्र शासनाने लागू केलेली आहे, ती प्रत्येकाला करावीच लागेल. या संदर्भात एक अपडेट आलेली होती. आता बघा माता आणि बहिणींनो, जी काही ई के वाय सी तुम्ही करताय, आता भरपूर बहिणींनी केलेली आहे आणि भरपूर बहिणींच्या बाकी. आता ई के वाय सी जी काही आहे, अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, के वाय सी आणि ई के वाय सी याच्यामध्ये फरक आहे. के वाय सी जी काही आहे तर ती तुमच्या बँक खात्यामध्ये तुमचं आधार कार्ड लिंकिंग होतं बँक खात्याशी, ती बँकेची के वाय सी वेगळी आहे आणि तिथं मोबाईल नंबर पण लिंक होतो, ती वेगळी आहे. आणि ई के वाय सी जी काही आहे तर ही वेगळी आहे, ही आतापासून लागू करण्यात आलेली आहे, दोन महिने त्याची मुदत आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे काही नाव असतं त्या ठिकाणी तुम्ही ई के वाय सी करता, तिथं तुमचा हजबंड किंवा वडिलांचं नाव व आधार नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागतो, त्याच्यानंतर ते अप्रुव्हल होतं. तर हे संपूर्ण याच्यामध्ये प्रोसेसमध्ये डिफरंट आहे, फरक आहे, या दोन्ही प्रोसेस वेगळे वेगळ्या आहेत. तर अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की ई के वाय सी केल्यामुळे तुमचा फॉर्म रद्द होईल आणि तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ बिलकुल भेटणार नाही, तुम्ही त्याच्यापासून वंचित राहणार असं जर तुम्हाला वाटत असेल तर ही गोष्ट विसरून जा.
आता बघा, लाडक्या बहीण जी काही योजना आहे ती तुम्हाला अगोदर लक्षात घ्यावं लागेल कोणत्या बहिणींसाठी सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना गोरगरीब घटस्फोट झालेल्या बहिणींसाठी किंवा गरजू बहिणींसाठी आहे. याच्यामध्ये ज्या बहिणी गरजूवान आहेत त्यांना याचा हप्ता कंटिन्यू भेटणार आहे आणि ज्या बहिणींची आर्थिक परिस्थिती चांगली आहे व त्यांची आता याच्यामध्ये रूल देण्यात आलेले आहे, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर उत्पन्न जवळपास तुमचं अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला लाभ भेटणार नाही. तुमच्या घरी फोर व्हीलर कार नको पाहिजे, तुमच्या नावावरती शेती नको पाहिजे, तुमची टोटल इन्कम वगैरे मी तुम्हाला आता सांगितलेली आहे आणि ज्या काही अटी आहे तुम्हाला थोड्या थोड्या मी सांगितलेल्या आहे. ठीक आहे, आता एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये या अटी लागू करण्यात आलेल्या आहे. या अटी जर तुम्ही तोडल्या तर तुम्हाला लाभ मिळणार नाही आहे. आता भरपूर बहिणी अशा होत्या की त्यांची जवळपास या ठिकाणी आर्थिक परिस्थिती चांगली असूनसुद्धा त्यांनी फॉर्म भरला, त्यांना कंटिन्यू पैसे भेटत होते, त्यांचे हजबंड किंवा ते कुठंतरी या ठिकाणी जॉब करत होते तरी त्यांना पैसे भेटले. आणि अशा भरपूर बहिणी की गोरगरीब त्यांना पैसे मिळालेले नाही आहेत. मग ही ई के वाय सी जी काही आहे, ही ई के वाय सी ज्यावेळेस तुम्ही कराल, तुमचं आधार लिंकिंग ज्यावेळेस होणार आहे त्यावेळेस ऑटोमॅटिकली गव्हर्नमेंटला समजून जाणार आहे की तुमचे जर हजबंड असतील किंवा वडील असतील तर त्यांची इन्कम किती आहे, त्यांच्या बँकेत व्यवहार किती होतो वगैरे, जी काही ऑनलाईन संपूर्ण डाटा तुमचा तिथं जाणार आहे. जर तुम्ही नियमामध्ये बसत असाल तर तुम्हाला कंटिन्यू पैसे भेटतील, जर तुम्ही नियमामध्ये बसत नसाल तर तुमचा फॉर्म रद्द होईल, हे या ठिकाणी स्पष्ट क्लिअर आहे. आणि व तुम्हाला जे काही पैसे गव्हर्नमेंट पाठवत असते ते अतिशय जलद व सुरळीत पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला पाहिजेत, याच्यासाठी ती ई के वाय सी सुरू करण्यात आलेली आहे. ती सगळ्यांना करावीच लागेल, त्याच्यापासून तुम्हाला नुकसान नाही आहे. ते केल्याने तुमच्या खात्यात पैसे तात्काळ जमा व्हायला सुरुवात होईल. ठीक आहे, हे गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांना तीन महिन्याचे जून, जुलै, ऑगस्ट महिन्याचे पैसे आलेले नाही आहेत अशा बहिणी, तर तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायचं आहे, तुम्ही शासनाचे नियम तोडून फॉर्म भरलेला आहे. एका घरामधून तीन तीन बहिणींनी फॉर्म भरलेला आहे, राशन कार्डवरती तीन जणांचं नाव आहे आणि तिन्ही बहिणी लाभ घेता, अशा बहिणींचे फॉर्म रद्द करण्यात आलेले होते तिघींचे, तर त्यांना तीन महिन्याचे पैसे पाठवण्यात आलेले नाही आहे. त्याच्यापैकी एका बहिणीचा फॉर्म रद्द करून बाकी शिल्लक राहिलेल्या दोन बहिणींना या महिन्यापासून कंटिन्यू पुढचे या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्यांना नाही आलेले त्यांना येऊन जातील, टेन्शन घेऊ नका. जी एक महिला आहे तिचा फॉर्म रद्द होणार आहे आणि दोन महिलांना राहिलेल्या दोन महिलांना या महिन्यापासून पुढचे पैसे भेटतील आणि तुमचे जे काही मागचे राहिलेले पैसे ते तुम्हाला मिळणार नाही आहेत, इथून पुढचे कंटिन्यू भेटतील. आता भरपूर बहिणी म्हणतील, सर आमचं या ठिकाणी तीन जणांपैकी दोन जणांना पैसे मिळत आहे, परंतु माझ्या बहिणीच्या ऐवजी मला पैसे जर पाहिजे तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या तालुक्याच्या पंचायत समितीला बालविकासला भेट देऊन, पंचायत समितीच्या ऑफिसमध्ये जाऊन बालविकासला भेट देऊन तुम्ही पूर्णपणे तिथं त्यांचा फॉर्म रद्द आणि तुमचा अप्रुव्हल करू शकतात. पैसे तुम्हाला सुरू होऊन जातील. ठीक आहे, हे सुद्धा याचं सोल्युशन आहे. आता माननीय अजितदादा पवार यांनी काय माहिती दिलेली ती मी तुम्हाला डिटेलमध्ये देतो. एक गोष्ट अगोदर लक्षात घ्या, दादांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे बहिणींना पंधराशे रुपये पाठवण्यात आलेले आहे आणि दिवाळी व भाऊबीज निमित्तानं त्यांना ओवाळणी तीन हजार रुपये जे काही आहेत ते सुद्धा लवकरात लवकर दोन महिन्याचे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर त्याची जी काही तारीख किंवा वार आहे तर ते मी तुम्हाला आता सांगतो. तर बघा, पैसे बटन दाबून जर पाठवण्यात आले तर ते सर्व्हरनुसार डी बी टी म्हणजे आधार कार्डच्या साहाय्याने तुमच्या बँक खात्यामध्ये येत असतात. तर ते पैसे त्याचा कुठलाही टायमिंग नसतो, ते तुम्हाला एक वाजता येऊ शकतात, दोन वाजता किंवा तीन वाजता. ते सर्व्हरनुसार जसा सर्व्हर असतो त्याच्यानुसार ते तुमच्या बँक खात्यामध्ये कुठल्याही गावात, तालुक्यात, जिल्ह्यात ते जमा होत असतात. एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर पैसे दादांनी सांगितल्याप्रमाणे तीन हजार तुम्हाला दिवाळी निमित्तानं दोन महिन्याचे एकत्र मिळणार आहे आणि ते सगळ्यांना मिळतील. याच्यामध्ये टेन्शन घेऊ नका. जर तुम्हाला आज आले नाही किंवा उद्या आले नाही, तुम्हाला परवा येतील, दोन चार दिवसांनी येतील, तर हे पैसे येतील म्हणजे येतील, टेन्शन घेऊ नका. I hope सगळं काही तुमच्या आता लक्षात आलं असेल. दिवाळी भाऊबीज निमित्ताने तुमच्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी, अभिनंदन या ठिकाणी तुमचं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे दादांनी दिलेल्या माहितीनुसार. तर एवढंच लक्षात घ्या. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा, याच्या व्यतिरिक्त काही अडचण आलेली असेल तर कमेंटमध्ये विचारा आणि या नंबरवरती तुम्ही संपर्क करून तुम्हाला कुठली अडचण असेल तर विचारू शकतात. पंच्याण्णव एकोणतीस वीस पंच्याहत्तर शहाण्णव इथं कॉन्टॅक्ट करून तुम्ही पूर्णपणे माहिती मिळवू शकतात. I hope video आवडलेला असेल, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये पाहायला मिळत असतात आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.